राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, दोन दिवस झाला एवढा तुफान पाऊस पडतोय ना, तर भरपूर असा पाऊस आहे. अक्षरशः दोन वर्ष झाला असा पाऊस नाही आठवला एवढा या दोन दिवसात पाऊस पडत सुटलाय. आणि आजही पण भरपूर पाऊस आहे. मी एकदम सकाळ सुटून रानात चालू आहे. आता मागचं काही दोन व्हिडिओ दाखवलं होतं मी आपल्याला पावसाचं, पण त्या व्हिडिओमध्ये काही जास्त पाऊस नव्हता. पण आजचा पाऊस आहे ना, लईच पाऊस आहे मित्रांनो. आणि किती मोठमोठ्या जुऱ्या वाहतात ना, हे पण मी आपल्याला दाखवणार आहे. आणि आज मी सकाळ चालू ना फिरायला मित्रांनो. चला आता आपण भाताही लावल्या ती भरपूरच लोकांनी भात लागवड केले, मग कुठं नुकसान झाले कुठं काय नाही, म्हणून मी आपल्या शेतामध्ये फिरायला चालू आहे. तर चला मित्रांनो, आजचा हा तुफान पाऊस आणि तुफान वाहणाऱ्या झुऱ्या, आक्रमक रूप निसर्गाचा, ह्या मी आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. चला मित्रांनो, आता चालू आहे रानामध्ये. पाय छत्री घेतले पांघरून, कारण पाऊसच तेवढा पडतोय मित्रांनो.
आणि हा पहा, आपल्या घराच्या समोर एक दगडांचा गराडा रचेल होता, तो पण रात्रीच्या पावसाना दसून असा खाली खराळ आलाय पहा. त्याचा पूर्ण दगडा गाळ या भीतीबरोबर आलाय पहा. म्हणजे अशी परिस्थिती होते मित्रांनो रानातसुद्धा. तर चला आता आपल्याला ना रानात जायचे, समोर सुद्धा भरपूर पाऊस येतो पहा.
मित्रांनो, ह्या ज्या भात लावले दिसतंय ना, ह्या पहिलाच पंधरा दिवसापूर्वी भात लावले आणि इकडे काही जास्त जुरा येत नाही या साईडले, मग त्याच्यामुळे ह्या काही भात बुडाला नाही, पण तरी बरंच बुडून याचा फक्त शेंड उघडं दिसतं ती. आणि ह्या पायाच्या सांडीवरून केवढा खळखळ पाणी वाहत आहे. इकडे आहे ना मित्रांनो, हा जुरा नाही आहे, इकडे एकदम असा साईडले, मग त्याच्यामुळं इकडे जास्त पा म्हणजे असा पाणी येत नाही, म्हणजे असा पूरबीर काही राहत नाही. आणि त्या पा समोर जे दिसतंय ना, त्या जंगलामधून असा जुरा वाहताना दिसतोय तो पा. आता तिकडं पण भात लावलं मित्रांनो, पण तिथला भात आहे ना पूर्ण मला असा गाडेल दिसतंय त्या पा. आता आपण त्या भाताकडे चालू आहे. हा पा मित्रांनो, इतका वरून म्हणजे जंगलामधली माती आहे ना पूर्ण वाहून आणि त्या भातावर बसले ती पा. काय भात इकडं लावेल दिसतंय ना, आणि अक्षरशः त्या भात म्हणजे दिसतच नाही त्या पा, पूर्ण त्याच्यावर अशी माती येऊन बसली. आणि इतकी माती असेल ना मित्रांनो, तर आपण तिकडं जाऊ शकत नाही, कारण आहे ना पूर्ण कमरा एवढा म्हणजे तिकडं असा मातीचा गंज आलाय तो बा समोर. आणि त्या जंगलामधून ती जुरी वाहते ती बा, वरची माती पूर्ण धुवून आले. असा या निसर्गाना दोन दिवस झालं आक्रमक रूप तयार केला मित्रांनो. आणि इकडे काय जास्त जुरा नाही मित्रांनो, हा मग त्याच्यामुळं इकडे पूर्ण आहे जास्त. आणि आपण आता खाली फिरत चालू ना, तिकडं जबरदस्त जुरा आहे ती, ते पण मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. आणि ह्या वरच्या साईडला ह्या आपल्या शेतातून आहे इकडं, ह्या आपला शेत आहे मित्रांनो, ह्या निलगिरी आहेत त्या दिसतात ना, पण इकडून थोडा पूर कमी येतोय, पण खाली जास्त प्रमाणात पूर आहे. तर चला आता आपण तिकडे जातोय फिरत फिरत मित्रांनो. आणि समोर एक धबधबा दिसतोय पहा मित्रांनो, छोटासा धबधबा आहे, एवढा काही मोठा नाही येतो. हा पहा, आपण पार त्या धबधब्याजवळ जाणार आहे ती.
याही पेक्षा काही ठिकाणी लय मोठमोठा धबधबे आहेत मित्रांनो, ते पण मी आपल्याला दाखवणारच आहे. पण कदाचित आणि समोर एक धबधबा दिसतोय पहा मित्रांनो, छोटासा धबधबा आहे, एवढा काही मोठा नाही येतो. हा पहा, आपण पार त्या धबधब्याजवळ जाणार आहे ती. याही पेक्षा काही ठिकाणी लय मोठमोठा धबधबे आहेत मित्रांनो, ते पण मी आपल्याला दाखवणारच आहे. पण कदाचित आणि हा पहा मित्रांनो, समोर एक धबधबा दिसतोय आपल्याला पहा, छोटासा. वरून बांध आहे आणि त्या बांधावरून पाणी पडतोय पहा. हा धबधबा हा तर एकदम छोटासा धबधबा आहे मित्रांनो, काही ठिकाणी तर एकदम मोठमोठा धबधबा आहे ती, ते पण मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करणारच आहे. आणि याच्या खालून आपल्याला तिकडे जायचा होता, पण ह्या खडक आहे ना याला शेवाळा असेल भरपूर, मग त्याच्यामुळं सटकून पडायची शक्यता राहते ना, मग आपण साईडनं जाऊ. आणि हा धबधबा पडतोय ना, हा वाहत जाऊन त्या खाली आपलीच वावरात मित्रांनो. पहा इकडे जात आहे खाली खडकाना पाणी वाहत आहे पहा. इकडं काहीची भरपूर अशी भात लागवड झाली आपली. आणि तिकडं त्या साईडला फॉरेस्ट आहे, तिकडं पण भरपूर अशा झुऱ्या वाहतात त्या पहा. तर आता आता आहे ना आपल्याला त्या तिकडं समोर झुऱ्याची परिस्थिती, पण त्या झुऱ्यामध्ये कसा पाणी आहे ना मित्रांनो, तिकडं पण भरपूरच पाणी असेल. चला आता आपण इकल्या वाटाणा जाऊ, इकडून नाही जाता येणार आपल्याला. नुसतं पाणीच पाणी मित्रांनो. या पहा इकडून वरून नाही पहा केवढी मोठी झुरी आली हे पहा मित्रांनो. आणि या सगळा पाणी ना वाहून आपल्या भातांक झुऱ्याला जात आहे. मला वाटत नाही मित्रांनो का आपली भाता दिसत असतील म्हणून. हे पहा, आणि नुकतीच आपली भात लागवड झाली मित्रांनो. हे पहा मोक मोकार पाणी हे पहा मित्रांनो. तरी मी उन्हाळ्यामध्ये आपल्याला सांगायचो का यारांनी भरपूर पा पाव पाणी राहत आहे आणि त्या कशा पद्धतीनं ना ह्या पण मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करणारच होतो. तर त्या आजच्या व्हिडिओच्या रूपानं मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. बापरे, नुसता पाणीच पाणी मित्रांनो. ह्या पहा किती मोठी जुरी आहे पहा, वरून ह्या जंगलातून इकडून वाहत आले पहा. आणि एवढा पाणी आहे ना मित्रांनो, एवढाही पाणी आपल्या भातांका जात आहे जुऱ्याला खाली. मला वाटत नाही मित्रांनो आपली जुऱ्याची भाता दिसत असतील म्हणून. ह्या पहा किती पाणी मित्रांनो. ह्या पहा, मी उन्हाळ्यात आपल्याला नाही का म्हणायचो मित्रांनो का मी आपल्याला आमच्या इकडं पावसाळा दाखविले केवढ्या मोठ्याल्या जुऱ्या वाहत्या तिकडं, तर तो प्रसंग आज आला मित्रांनो. मागच्या वेळा दोन व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला, पण तो पाऊस थोडा कमी होता, त्या झुऱ्यासुद्धा थोड्या कमी होत्या मित्रांनो. पण आजच्या झुऱ्या म्हणजे तुफान झुऱ्याना आजचा पाऊस हा एकदमच तुफान पाऊस आहे मित्रांनो. ह्या पहा खळखळून अशा झुऱ्या वाहत्यात.
आणि आपल्याला आता खाली जुऱ्याका निघत जायचं आहे मित्रांनो, पण तोपूर्वी इकडला सगळाच वातावरण मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करणारच आहे. पहा समोर एक धबधबा, तो पहा केवढा मोठा धबधबा पडतोय पहा मित्रांनो. तो तो आपल्याच वावरात काय मित्रांनो, आपल्याच वावरामध्ये पडतोय तो पहा. हे पहा. आणि ह्या पाण्यामध्ये दम धरायला फक्त भाताचाच पीक मित्रांनो, फक्त भातालाच काही होत नाही, नाही तर दुसरं पीक आहे ना मित्रांनो या पाण्यात दमच धरू शकत नाही. अतिशय आक्रमक असा ह्या निसर्गाचा रूप. आणि इथून अजून काय आपला जुरा दिसत नाही, तो पहा आपला जुरा दिसतोय मित्रांनो खाली. तिकडं आपण भाता लावल्यात, भातच दिसते नाही मित्रांनो अक्षरशः. पण जायचंच आहे मित्रांनो आपल्याला तिथं, तो पण ते पण दृश्य मी आपल्याला दाखवणारच आहे. तर चला आता इकून जावा हळूहळू या वाटाणा इकून. इथूनच आपल्याला भाता दिसते ना मित्रांनो, किती मोठाला पाणी असेल तिथं आणि किती मोठाला जुऱ्या असतील ना. चला पाहू प्रत्यक्ष मित्रांनो. वरून आहे ना असा पाणी वाहत येत आहे आणि इथे या सांडी पा केवढं मोठाला खड्डं पडलं ती पार इथली दगडाई वाहून गेला, तिथली माती वाहून गेली पा, पक्का मोठमोठं खड्डं पडलं ते पा. आणि इकडे पक्की मोठी दगड आहे ना, तिच्यामुळं ती जागा म्हणजे तेवढी अटकून राहिली. ती दगड जर नसते ना मित्रांनो तर पूर्ण खड्डा पडला असता इकडे पा. मग त्या दगडीवरून पाणी इकडं पडत आहे असा, आणि मोठा जुरा वाहत जातो इकडं, आणि तेवढा जुरा वाहत जाऊन इकडं त्याचा रूपांतर त्या धबधब्यामध्ये होत आहे. ह्या पा इकडं केवढा मोठा धबधबा पडतोय. आणि इकडे ज्या माती होती एवढी वाहून गेली पा खाली, इकडे खाली धबधबा पडतोय मित्रांनो, मोठा धबधबा. आणि तिकडे साईडला आपला बांध होता तो तर गेलाच फुटून मित्रांनो, त्याचा काहीच राहिला नाही पार. काही ठिकाणी तर भरपूरच पाऊस आहे, मग केवढला मोठा जुरा असतील मित्रांनो. अक्षरशः ह्या पाण्यामधून चालाय सुद्धा म्हणजे पा अशी लाट आहे पा, ही पा भरपूरच अशी लाट आहे मित्रांनो. ही तर माळखंड क्षेत्राची दाखवतो मी आपल्याला. अजून जुऱ्यांचा आपण गेलोय नाही जुऱ्यांजवळ. आणि मित्रांनो त्या पा त्या भाता लावल्या ना त्या बाबळींमध्ये ना असा पाऊस जर असला ना एक मशरूमचा प्रकार निघतोय, म्हणजे सतरा, त्या आपण पाय जाणार आहेत आता. आणि मग आपण खाली जाणार आहे जुऱ्यांक. बरं पाहू ती मशरूम निघाली का नाही. ती वेगळ्याच प्रकारची मशरूम आहे मित्रांनो, अशी लालसर काळी मशरूम आहे ती. तिकडे जाणार आहेत आपण. चला आता आपण त्या बाबळींमध्ये जाऊ.
तिकडं म्हणजे बरेच वेळेस आपल्याला आपल्याला भेटली, पण आज भेटते नाही पाहू. आणि असा पाऊस असला ना मग निघत आहे. तर चला आता आपण त्या बाबळींच्या झाडांमध्ये जाऊ बरं. ह्या रानभाज्या आहेत मित्रांनो, ह्या खायचं लागत आहे ती आणि भेटत आहे ती नशिबाना. आणि ह्या पहा मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये आपण इकडं वावर केला होता बांध, अक्षरशः पाण्यानं पार फुटून गेलाय. हा पहा पूर्ण बांध फुटून गेलाय. आणि त्याचा परिणाम असा झालाय का खाली ज्या वावर राहते ना मित्रांनो, त्या खाली वावरामध्ये त्याची पूर्ण माती बसली. ही पहा, मग इकडं काय भात लावता येणार नाही, काहीच भात बीत काहीच लावता येणार नाही मित्रांनो. तर ही नुकसानच झाली ही पहा मित्रांनो पावसामुळं. वरही भात लावता येणार नाही आणि खाली नाही. आणि लावलाय जरी असताना मित्रांनो, त्या पूर्ण असा आता फुटलाय ना, पूर्ण गाडून गेला असता, याचा काही उपयोग झाला नसता. एवढा ह्या अशा नुकसानकारक पाऊस मित्रांनो आता हा पडतोय. असा बऱ्याच ठिकाणी झाला असेल. चला आता हे खाली पण भरपूर असं म्हणजे ह्या पा हे बांध फुटलाय पूर्ण. आणि निसर्गाच्या या आक्रमक रूपापुढं मित्रांनो काही विलाज चालत नाही. हा निसर्ग मायाळू पण आहे मित्रांनो, कारण याच्या सान्निध्यात आपण जगतोय. आणि पाऊस, ह्या पावसाच्या जीवावर आपल्या शेतकऱ्याचा जीवन राहत आहे मित्रांनो. म्हणून निसर्ग आपला हा देवता आहेच मित्रांनो, पण त्या निसर्ग देवाची एक मनोभावे सेवा पूजा करायच लागते. अन्यथा असा आक्रमक रूप जर धारण केला ना तर पूर्ण पाणीच पाणी आणि पूर्ण काहीच ठेवू शकत नाही मित्रांनो. त्या खाली सुद्धा पहा वरून फुटून आणि खाली भात लावला होता ना, त्या पूर्ण म्हणजे गाडात चालाय. असा आहे आपल्या निसर्गाचा आक्रमक रूप सकाळच्या पारी मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो. हा पहा तिकडून सुद्धा त्या जंगलातून मोठमोठ्या अशा झुऱ्या आणि तिथं तर आपण जाऊ शकत नाही मित्रांनो, पूर्ण माती ही वाहून जाते. त्यासाठी ना मित्रांनो आता तिकडे जे जंगल आहे तिकडून जी माती आहे ना ती जास्त नाही वाहत. याला कारण आहे ना मित्रांनो, तिकडे जंगल आहे झाडा लावल्या ती, आणि म्हणूनच झाडे लावा झाडे जगवा अशी मोहीम राबवली जाते. तर जमिनीची धूप थांबते. आणि ह्या माळखान क्षेत्रात जर इकडे झाडं नाही ना तर ही माती पूर्ण धुवून आणि जमिनीची झीज होते. हे तर आपल्याला माहीतच आहे मित्रांनो. त्या पहा तिकून केवढल्या झुऱ्यात मित्रांनो. आणि पूर्ण म्हणजे आता ह्या झुऱ्यांना पूर्णच आखी ज्या भात आहे ती पूर्ण दिसतच नसतील मित्रांनो.
चला आता आपण आपल्या वावरांपर्यंतच जाऊ, फक्त तिकडून खाली काय आपल्याला जाता येणार नाही मित्रांनो, कारण भरपूरच असा म्हणजे पाणीच पाणी झालं सगळीकडे ना. आता कालच्या एका व्हिडिओमध्ये मी आलो होतो फिरत फिरत, पण त्या जास्त नव्हता पाऊस मित्रांनो, तो थोडा होता. आजचा लईच जबरदस्त आहे. काल पण पका जबरदस्त पाऊस होता. ह्या भाताला नाही काय होणार, ह्या माळखंडाच्या आहेत मित्रांनो. ह्या पहा इकडं काही जुऱ्या बिऱ्या नाही राहते ना, इकडं ह्या जुरा सोडून वरच्या साईडला आहेत ना, त्याच्यामुळं ह्या याच्यात काही एवढं पाणी नाही आहे. थोडक्यात याच्यात जुरा बिरा काही जात नाही मित्रांनो. ह्या पहा आता आपण आपल्या वावरांजवळ पोहोचलोय. काही भात दिसताय, काही दिसतही नाही. ह्या पहा आणि या खालच्या वावरात आहे ना, हो बरं आता. आणि ह्या पहा मित्रांनो खालच्या सुद्धा वावरामध्ये आहे ना, ह्या पहा एकदमच भात मधून मधून आहे ना एकदम मोठा ना, पूर्ण असा काही पाण्यामध्ये बुडून गेला ह्या पहा. आणि पक्क रेवसा आला असतील याच्यामध्ये, मग अक्षरशः काय भात गाडला पण असेल ह्या पहा. मोक्कार पाणी आहे मित्रांनो, मोक्कार पाणी ह्या पहा. ह्या पाणी आहे का पाणी आहे मित्रांनो ह्या पहा. फक्त उशाला ह्या रोप आहे आपला ह्या दिसताय, बाकी काय पाणी भात दिसतच नाही मित्रांनो. ह्या पहा हे सांड पहा ना केवढी वाहते मित्रांनो. इकडं आपण आता सांडीकडे जाऊ. मोक्कार वसांडून वाया सुरुवात आहे पहा. या अक्षरशः बांधावरून पाणी गेलं मला वाटतं ह्या पहा, ह्या पार बांधावरून पाणी जायला या काय इथून ह्या बाबा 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 मित्रांनो पहा ना केवढी वसांडून वाहते ही सांड आणि केवढी ही जुरी. काय करणार आहेत मित्रांनो या बाता पहा ना, या कस काय दिसतील. आणि खाली पण तिकडं आपल्या दोन वावर आहे ती, पण आता तिकडे ह्या जुरीतून कसं जायचं मित्रांनो, मोकार वाहते ही पहा. याच्यातून जायला म्हणजे ना मित्रांनो अक्षरशः चालायला भीती वाटत आहे ही पहा. पण आपण तरी जाणारच आहे तिकडं या साईडला, एवढी काही नाही. आता आम्हाला आहे ना मित्रांनो ही सवय आहे या जुऱ्यांमधून चालायची सवय आहे मित्रांनो. ह्या पहा आपण एवढला पाणी लागत आहे ह्या पहा, याच्यावर पाणी आहे पारवर गुडघ्याने एवढला पाणी लागत आहे मित्रांनो. ह्या पहा या जुरीतून आपण ती अंग चालू आहे आता. बारीक जुरी आहे मित्रांनो, एवढी काही मोठी नाही, पण मग लय लाट फेकीत आहे. हे पहा केवढा आक्रमक धबधबा वाहतोय हा पहा इथं.
हा पहा मित्रांनो, हा धबधबा आणि हा वावरामध्ये पडतो. इथे जर भात लावले ना इथे खाली मित्रांनो, त्या राहिलाच नसेल, त्या पार उठून गेला असेल ह्या ओटामध्ये, डायरेक्ट चूडच्या चूड फेकून दिला असेल. हे पहा एवढा पुरे. आणि उन्हाळ्यामध्ये मी दाखवायचो मित्रांनो, आपल्याला सांगायचो का येणारी जाम पाणी वाहत आहे ना, तर ह्या पाणी त्या पहा मित्रांनो, ह्या बरेच दिवस झाला म्हणजे दोन वर्षाच्या काळात मला एवढा पाणी नाही आठवला, पण आज लईच मोठा पूर आहे. आणि आपल्या मित्रांसाठी हा निसर्गाचा देखावा दाखवला दाखवायला मी आज सकाळीच या ठिकाणी रानात आलोय. आणि खालच्या साईडला आपल्याला जायचा होता, पण तिकडे ना मित्रांनो आता जाऊ दे, आता तिकडे नाही जायचं, आता इकडे जेवढं पा पाणी तो खाली तेवढंच असणार आहे. त्या जंगलामधून आता नाही जाता येणार तिकडे, आपल्याला भिजून जाता येणार मित्रांनो, पाणी पकाय ना. तर या असा पाणी मित्रांनो, पुन्हा आपण या जुरीच्या ते अंगा निघून जाऊ, कारण अजून जर पाऊस आला ना तर अजून हे जुरीला पाणी वाढू शकतंय मित्रांनो. आणि येडाने ना मासं चढतात कधी कधी, पण आज आहेत का नाही काही दिसतच नाही मित्रांनो. मासं मळे माशांचा चढण राहता येडाने, पण या गडूळ पाण्यामध्ये काही समजणार नाही. त्याच्यामुळे आता आपण पुन्हा ते अंग जाऊ. भरपूर साहेब गुडघ्याने एवढा पाणी लागत आहे मित्रांनो जाम. आता ह्या मित्रांनो ह्या तुंबायच्या सुद्धा लायकीच्या, हे जर तुंबल्या ना तुंबू सुद्धा शकत नाही कोणी मित्रांनो. या तुंबल्या ना तर डायरेक्ट इकडे या बांधांवरून पाणी जाऊ शकतोय. त्या पहा ह्या बाता फार अशी गाडत आल्या ती पाण्याना, म्हणजे पूर्ण अशी बुडून गेल्या ती, पूर्ण सगळ्या माळांचा पाणी इकडे गोळा होता ह्या पहा इकून इकून सगळा. तर चला मित्रांनो आता आंघोळ करेल नाही, आंघोळला जाऊ. एकदम सकाळ झालो होतो ना मी. आणि दोस्तानो एवढा हा तुफान पाऊस एवढ्या दोन दिवसात झालाय आणि आज पण भरपूर पाऊस आहे. मग मी सकाळ उठून आलो होतो इकडे भातांक पाहायला, मला काय परिस्थिती आहे पाहावा. तर मित्रांनो अशा प्रकारची ही परिस्थिती आहे. तर चला म्हणलं आपल्या मित्रांसाठी एक छोटासा व्हिडिओ होईल. कसा वाटला मित्रांनो आजचा हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका मित्रांनो. पुन्हा एकदा जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.